कळवण तालुक्यात 2 दिवसांपासून दमदार पावसाने हजेरी लावल्यामुळे चनकापूर धरणाच्या पाणीसाठ्यात झपाट्याने वाढ झाली आहे. दमदार पावसाच्या हजेरीने चनकापूर धरण हे 75% भरले असून सद्यस्थितीत गिरणा नदीपात्रात 13,510 क्युसेकने पाण्याचा विसर्ग सोडण्यात आलाय. नदीकाठच्या शेतकऱ्यांना सावधानतेचा आणि सतर्क राहण्याचा इशारा तालुका प्रशासनाकडून देण्यात आला असून यात नदीकाठच्या शेतकऱ्यांच्या शेतीत पाणी गेल्यामुळे पिके भुईसपाट झाली आहे. पुराच्या पाण्याने जवळपास गंगापूर, जयपूर, दत्तनगर, गोरसाळे पाळे येथील नदीकाठच्या शेतकऱ्यांच्या शेतीच्या पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. पाण्याने सगळीकडे हाहाकार माजवल्यामुळे नदी नाले ओसंडून वाहत आहे. प्रतिनिधी अनिल पवार, NTV news Marathi, Kalwan, Nashik.